नमस्कार. आज आहे गुढीपाडवा. हळदीचं लेपन व रांगोळी माझी झालेली आहे. गुढीपाडवा हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी कोणतेही नवे काम करण्यास लोक आरंभ करतात आणि हा वर्षाचा पहिला दिवससुद्धा आहे. घरासमोर अंगणात गाईच्या शेणाने सारवून त्यावर उत्तम प्रकारची रांगोळी घालतात. आंब्याच्या पानांनी तोरणे बांधतात दरवाजाला. एक वेळूची म्हणजेच बांबूची काठी आणून ती स्वच्छ धुवून तिच्या शेवटास तांबडे वस्त्र व फुलांची माळ बांधतात आणि त्यावर लोटी ठेवतात, म्हणजेच तांब्या ठेवतात. ही गुढी दारासमोर उभी करतात. शहरामध्ये दारावर किंवा गच्चीत, गॅलरीत गुढ्या उभारतात. गुढीची पूजा केल्यावर कडुलिंबाची पाने वाटून प्रसाद म्हणून खातात. सूर्य अस्तास जाण्याच्या आधी गुढी उतरून ठेवतात. आणि हे बघा, मी कडुलिंबाची पानं, गूळ, वेलची पूड, चण्याची डाळ अशी मिक्स केलेली आहे आणि असा प्रसाद त्याचा बनवलेला आहे. माझ्या घरी मी गुढी उभा करत नाही. आमच्या मोठ्या दिरांच्याकडे गुढी उभी करतात. मोठ्यांच्याच घरी गुढी उभा करतात. प्रभू रामचंद्राने आपला 14 वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला. तेव्हापासून हा दिवस साजरा करण्यात येतो. सर्वांना खूप खूप अजून एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा. देवा सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि सर्वांचा संसार सुखाचा कर. खूप प्रसन्न वाटत आहे आज आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. पंचांगाची सुद्धा मी पूजा केलेली आहे. पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवलेला आहे मी देवांना आणि खूप खूप छान वाटत आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.